हाय, हॅलो, नमस्कार. मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तर आज माझा आवाज चांगला वाटतोय, जरा आवाज बसलेला होता तर क्लिअर झालेला आहे आणि जो खोकला येत होता तोही जरा कमी झालेला आहे. त्यामुळे आता मला व्हिडिओ बनवायला खूप मजा येणार आहे, कारण की ना आवाज बसलेला असताना, बॉडी पेन होत असताना मला इंटरेस्टच होत नव्हता की मी व्हिडिओ बनवू. आणि जे आतापर्यंत व्हिडिओज होते पेंडिंग व्हिडिओ, ते मी अपलोड करत आहे आणि तुम्ही ते आतापर्यंत बघितलेही असतील. चाकणला जाऊन आलेले आहे, परत इंदोरला आलेले आहे, परत आमची ॲनिव्हर्सरीसुद्धा आम्ही सेलिब्रेट केलेली, तेही तुम्ही पाहिलेली आहे. तर त्यानंतर म्हटलं आता रेग्युलर व्हिडिओ थोडे थोडे आपण आणत जाऊया. आणि बोचरी थंडी असल्यामुळे काय होतं की इन्फेक्शन थोडंसं आपल्याला होतंच, किती काही म्हटलं, कितीही काळजी घेतली तरी होतेच. आणि इहूला झाली की मलाही होते, मला झाली की मग घरात होते. त्यामुळं मग काळजी घ्यायला आणि कोणी नसतं, मग मला एकटीलाच सगळं सांभाळावं लागतं. मग मी काय करते, खूपच मला त्रास व्हायला लागला तर मी काही शूट करत नाही आहे आणि माझे कामं स्लो स्लो चालू राहतात. आणि वाटत होतं की मला त्या दरम्यान व्हिडिओ बनवावं की <clears throat> ज्यावेळेस आपल्याला खूप त्रास होतोय मग मी कशी कामं करते काय, पण म्हटलं अरे काय ते दाखवायचं ना, त्या ते प्रत्येकाच्या बाबतीत होत असतं. मग ठीक आहे म्हटलं नाही दाखवत आणि मी काही शूट केलं नाही आहे इतक्या दिवस. तर आता छान स्पेशल असं काहीतरी बनवायचं आहे. पुरी भाजी बनवू किंवा मग चपाती भाजी, बटाटा भाजी बनवायचं चाललेलं आहे. कारण की ना आपले चाकणगावचेच पाहुणे आलेले आहे, भानुदास यांच्या कंपनीमध्ये त्यांनी बोलवले, कारण की ते सुद्धा खूप एक्सपर्ट आहे मशीनच्या बाबतीत, नॉलेज त्यांना खूप आहे. तर त्यांचं नाव मी सांगायला काही हरकत नाही आहे. ते पाटील साहेब आहेत, ते इथे आलेले आहे, काल आलेले. तर त्यांना म्हटलं घरचं जेवण द्यावा. तसं त्यांना हॉटेलमधून जेवण असतं कंपनीमार्फत, पण म्हटलं चला आता आपण इथं आहे, आपले गावचे माणूस आल्यानंतर आपल्याला खूप आनंद होतो. मग म्हटलं आता घरचं जेवण थोडंसं बनवून देते. तर म्हटलं बटाटा भाजी आणि चपाती सिम्पल असं मेनू बनवणार आहे. पुरीचा विचार करते, पण बघूया. ओ ही आमचा पिल्लू, आम्हाला पण सर्दी झाली होती है ना, त्यासाठी आता माझी तयारी चालू आहे. पीठ मळून ठेवलेलं आहे ऑलरेडी, तर झाकून ठेवलं आहे. थोडं जास्त चपात्या द्यायच्या आहेत आणि भाजीची तयारी करून घेणार आहे आणि ते मी तुमच्यावर आज शेअर करणार आहे. मध्येच लाईट गेली होती ना, त्यामुळे काय झालं, शूट केलं नाही आणि नंतर मसाला वगैरे वाटून घेतला लाईट आल्यावर लगेच, कारण की लाईट गेली तर परत मसाला वाटून होणार नाही आहे. आता भाजी झालेली आहे, मी आता तुम्हाला दाखवते. तर हे बघा इकडे मस्तपैकी उकळत आहे आणि बटाटे शिजतील तोपर्यंत. इकडे पीठ आहे, ते पीठ मी काय केलं परत एकदा मळून घेतलेलं आहे आणि आता मी चपात्याच करणार आहे, पुऱ्या नको म्हटलं कारण तेलकट होईल आणि सर्दी वगैरे हा थंडी आहे, त्यामुळे फक्त चपात्याच करूया. मग आता चपात्या करून पाठवते. डबा घ्यायला येणार आहेत कंपनीमधले, तर त्यांना आधी फोन करून सांगेल की डबा झालेला आहे, तुम्ही या. मग ते भानुदास पाठवतील कोणाला तरी न्यायला. आणि चपात्या करून झाल्यानंतर बोलेल मी. स्वयंपाक झालेला आहे आणि तर मी चपात्या ते भरून ठेवलेले आहे आणि हा एक डबा आहे तो भरून ठेवला आहे. दोन डबे पाठवायचे, तर हा दोन थाळीचा डबा पाठवते. आणि अजून एक डबा आहे, तो काय झालं की भानुदासचा डबा आहे तो काल विसरून आले ते कंपनीमध्ये. मग आता जो जो कोणी येणार आहे डबा न्यायला तर ते घेऊन येतील आणि मग वॉश करून तो डबा डब्यामध्ये भाजी वगैरे भरून देणार आहे. तोपर्यंत एक डबा माझ्याकडे शिल्लक होता, तर हा एक डबा आहे, तो भाजी आणि चपाती भरून ठेवलेली आहे. मसाला भात आहे, तो मसाला भात पण आता <coughs> सॉरी तो आता मी जो डबा येणार आहे तो तीन डब्यांचा डबा आहे. तर एक डबा तर घरीच होता, त्यामुळं हा एक भरलेला आहे मी आणि भात त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. जे वॉश करून मी तुम्हाला दाखवेलच भरताना. आणि त्याआधी याच्यामध्ये मी कांदा पण कापून दिलेला आहे, त्यामध्ये चाट मसाला, थोडं तिखट आणि मीठ टाकून छानपैकी कट करून दिलेला आहे. मग छान जेवायला चव येते. आणि बघू भांडे पण मला घासायचे, ते दूध इकडे गरम करायला ठेवते. अजून काही माणूस आलेला नाही आहे, तो ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुमच्यावर शेअर करेल. डबा घेऊन पारस भैया आलेले आहे, याला वॉश केले चांगलं आणि हा डब्बा आहे आणि आता पाणी वगैरे पुसून देते व्यवस्थित. एका डब्यात तर भाजी भरलेलीच आहे, आता फक्त भात वगैरे भरून देते. चपात्या ह्या डब्यात ठेवणार आहे.
आपल्याकडे येणारा पाहुणा हा आपण देवासमान मानतो. त्याचे चहा पाणी खाणे पिणे झाल्याशिवाय जाऊ देत नाही. अगदी आग्रहाने आदरातिथ्य करत असतो. Atithi Devo Bhava.
मग पाहुणा आवडता असो किंवा नावडता असो, एकदा तो आपल्या घरात आला आहे म्हटल्यावर त्याचे हसतमुखाने स्वागत करावे. आपल्या बोलण्यात मधुरता, गोडवा असायला हवा. निर्मळ मनाने त्याला भोजन अथवा खाण्यापिण्याविषयी विचारावे. घरी आलेल्या पाहुण्याचे स्वच्छ मनाने स्वागत करावे. आपले वर्तन चांगले ठेवावे. याशिवाय त्याला खाद्यपदार्थ देताना मनात कोणताही चुकीचा नकारात्मक भाव आणू नये. प्रामाणिकपणे मनात कोणताही चुकीचा विचार न करता केलेल्या आदरातिथ्यामुळे देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. आलेल्या पाहुण्याची कोणतीही गोष्ट खटकली किंवा आवडली नसेल तरीही न रागवता शांतपणे त्याला आपली बाजू पटवून द्यावी आणि तरीही परिस्थिती न बदलल्यास अगदी नम्रपणे त्याला जाण्याची सूचना करावी. पाहुण्यांवर रागावल्यास किंवा उलटसुलट बोलल्यास आपल्यावर, घरावर त्याचा नकारात्मक परिणाम होतो. अशाने पुण्यपदरात पडत नाही. पाहुणा जोपर्यंत घरात आहे ना तोपर्यंत त्याच्याशी चांगले वागावे. असे केल्यास घरात सुख, समृद्धी, समाधान वास करते अशी मान्यता आहे. आणि शेवटी एवढेच सांगेल की पाहुणे खुश झाले म्हणजे आपोआप आपल्याला चांगलेच आशीर्वाद मिळतात.
तर भैया आहेत बाहेर, हा डबा देते, धरा भैया. तर भैया गेलेत आता डबा घेऊन आणि मी माझं काम करून घेते. वाट बघत होते कारण की ना खूप उशीर झालेला, आत्ता वाजले पावणे एक वाजलेला आहे. तर म्हटलं आता किती वेळ लागतो किती वेळ नाही त्यांना, त्यामुळे वाट बघत बसले. चला आता माझे बाकीचे काम आहेत. इहिका पण उठलेली आहे. आणि तसं पाहायला गेलं ना खूप छान वाटतं जर आपले माणसं आल्यानंतर अजूनच आनंद वाटतो. तर मला पण तसंच झालेलं, म्हटलं चला आता सगळं आहेच आलेले, तर किती दिवस असतील माहीत नाही आहे, ते मशीनच्या याच्यावर डिपेंड आहे, काम लवकर उरकलं तर लवकर जातील, नाही तर परत काही दिवस थांबतील. आता ते जेवण वगैरे करतील. रिव्ह्यू संध्याकाळी घेईलच मी, भानुदासला विचारतील. तर म्हणत होते की चहा पाण्यासाठी पण घरी आणा, पण आता बघूया त्यांचं काम आहे शेवटी, ते कामावर डिपेंड आहे. कामातून जर त्यांना वेळ भेटला तर नक्कीच येतील चहा पाणी क करण्यासाठी, आणि जर नाही भेटलं तर आपण फोर्स करू शकत नाही की या म्हणून घरी चहा प्यायला. तर आपलं काम आपण केलेलं आहे. चला, अशी माणसं जोडायला आवडतात. आणि ज्यावेळेस मी बँकॉकला पण होते त्यावेळेससुद्धा तिकडे होते, ते वर्ष दीड वर्ष काहीतरी होते तिकडे, आणि त्यावेळेससुद्धा आम्ही एकमेकांना ओळखत होतो, आमची ओळख झालेली होती, त्यांची ओळख.
नेहमीप्रमाणे आजची संध्याकाळही खूप छान होती. ज्यावेळेस मी टेरेसवर होते त्यावेळेस मी हे क्षण अनुभवत असते. त्यानंतर आम्ही दोघींनी जेवण करून घेतलं आणि भानुदास हे उशिरा येणार होते, त्यांनी फोन करून सांगितल्यामुळे आम्ही लगेच जेवण करून घेतलं आणि दुपारचं जेवण होतं त्यामुळे रात्री स्वयंपाक काहीच केला नव्हता.
आणि संध्याकाळी भानुदास यांना यायला खूप उशीर झाला होता, त्यामुळे मला रिव्ह्यूसाठी जी क्लिप हवी होती ती काही घेता आली नाही आहे, त्यासाठी सॉरी. पण मी विचारले असता त्यांना जेवण खूप आवडलं आणि पोटभर जेवण केलं असं त्यांनी मला सांगितलं आहे, त्यासाठी मी खूप खूप खुश आहे. असा हा माझा आजचा दिवस खूप छान गेला आहे आणि सांगायला खरंच आवडेल की मला खूप समाधान वाटते मनातून की मी क चांगलं काम केले आहे माझ्या या एका दिवसामध्ये आणि असंच रोज ना रोज काही ना काही चांगलं घडत राहो माझ्या हातून. चला तर हा या छानशा नोटवर हा व्हिडिओ येथेच एंड करते. होप सो तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तो पण सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा, लाईफ एन्जॉय करत राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. Bye bye.